तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. शिरापूर उपसासिंचन योजनेच्या माध्यमातून नरोटेवाडीच्या पाण्याचा प्रश्न लवकरच लागणार मार्गी. नरोटेवाडीसह 26 गावातील शेतजमीन ओलिताखाली आणण्यासाठी प्रयत्न करणार: राजाभाऊ खरे. जागेवरच त्या खात्याच्या मंत्र्यांना फोन लावून खरे साहेबांनी जिंकली उपस्थितांची मने. 247 मोहोळ विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे संभाव्य उमेदवार माननीय राजाभाऊ खरे यांच्या उपस्थितीत उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी येथे भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. यावेळी या शेतकरी मेळाव्याबरोबरच नरोटेवाडी येथे शिवसेनेच्या शाखांचे उद्घाटन उद्योगपती राजाभाऊ खरे व सोलापूर महानगरपालिकेचे नगरसेवक मनोजभाई शेजवळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडले. यावेळी मोहोळ विधानसभा मतदारसंघातील उत्तर सोलापूर तालुक्यातील 26 गावासाठी अतिशय महत्त्वाची समजली जाणारी शिरापूर उपसा सिंचन योजना, जी अतिशय महत्त्वाची व या गावातील शेतकऱ्यांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण समजली जाणारी या योजनेच्या कामाची पाहणी यावेळी उद्योगपती राजाभाऊ खरे व मनोजभाई शेजवळ व त्यांच्या सर्व शिवसैनिकांनी, समर्थकांनी यावेळी केली. मागील 15 वर्षांमध्ये या मतदारसंघात 3 वेगवेगळ्या आमदार होऊन गेले. कुणीही या योजनेसाठी साधा कोणत्याही अधिकाऱ्यांना फोन केला नाही. या मतदारसंघातील विद्यमान आमदार या गावात चुकूनसुद्धा कधीही फिरकत नाहीत. या शिरापूर उपसा सिंचन योजनेसाठी येथील गावातील शेतकऱ्यांनी फोन केले तर ते फोनही उचलत नाहीत, अशाही तक्रारी येथील नागरिकांकडून यावेळी मिळाल्या. पण उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी तात्काळ या ठिकाणी भेट देऊन या येथील कामाची पाहणी केली व संबंधित या कामाचे अधिकारी व मंत्री संदीपान मामा भुमरे व महाराष्ट्र राज्याचे अतिरिक्त आयुक्त दीपक कपूर यांच्याशी त्या ठिकाणांवरून राजाभाऊ खरे यांनी संवाद साधून हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचे आश्वासन घेतले. यामुळे या भागातील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे व समाधानाचे चित्र पाहायला मिळाले. या शिरापूर उपसा सिंचन योजनेसाठी सोलापूर जिल्ह्यात अनेक मातब्बर नेते मंडळी व या मतदारसंघातील आमदार व खासदार असतानाही कोणत्याही पदावर नसताना उद्योगपती राजाभाऊ खरे यांनी एवढे महत्त्वपूर्ण काम केल्यामुळे येथील शेतकऱ्यांमधून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावेळी उत्तर सोलापूर तालुक्यातील नरोटेवाडी गावाबरोबर इतर गावातील सर्व शेतकरी बांधव व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून शिवसेना सोलापूर शहर प्रमुख, सोलापूर मनपाचे नगरसेवक माननीय मनोजभाईजी शेजवाल, युवासेना सोलापूर जिल्हा प्रमुख, सोलापूर मनपाचे नगरसेवक उमेश अण्णा गायकवाड, युवासेना सोलापूर जिल्हा प्रमुख सागर शितुळे, शिवसेना सोलापूर जिल्हा सचिव जावेद भाई पटेल, शिवसेना सोलापूर जिल्हा उपप्रमुख बजरंगजी देवकर, युवासेना तालुका प्रमुख उत्तर सोलापूर आकाश गजघाटे, शिवसेना गटप्रमुख व सेवालाल नगरचे सरपंच लक्ष्मण राठोड, शिवसेना तालुका उपप्रमुख नंदकुमार गवळी, बी बिदारफळ गावचे माननीय सरपंच शिवाजी नन्नावरे बापू, शिवसेना तालुका उपप्रमुख उमाकांत करंडे, युवासेना तालुका उपप्रमुख अनिकेत लोंढे, नूतन शाखा प्रमुख नरोटेवाडी शिवसेना शाखा प्रमुख जीवन देवकर, उपशाखा प्रमुख विजय कसबे, तसेच युवासेना शाखा प्रमुख अमर तोडकर, युवासेना शाखा उपप्रमुख विशाल जाधव, मार्डी शाखा प्रमुख मनोरंजन जाधव, शफील कुडले, अरुण जाधव, सिद्धेश्वर कोपा, रणजित गजघाटे, लक्ष्मण गरड, सचिन वाघमारे, ओंकार गरड, किरण चव्हाण, विलास वाघमारे, संजय लंबे, विजू साठे, केशव गोरे, शेकडो शेतकरी शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता मी इथं ह्याला आलोय,
नरोटेवाडी.
नरोटेवाडीला आमचा शेतकरी मेळावा आहे.
नरोटेवाडी.
हा, नरोटेवाडीला,
उत्तर सोलापूर.
बरं, हां.
उत्तर सोलापूर.
हां हां हां.
हा, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये येतो हा भाग.
हां हां.
हा, आणि या खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत दीपकजी कपूर, ते आमचे जीवाभावाचे माझे मित्र. आता माहिती मला येऊ हां, आता मी विषय असा सांगतो की आष्टी आपली
काय सांगाल?
शिरापूर
शिरापूर उपसा सिंचन योजना आपल्या इथून गेलेली आहे
नान्नजमधून.
नानजमधून. आणि 1-1.5 किलोमीटरला इथल्या शेतकऱ्यांनी स्वखर्चानी एक कॅनल खोदलेला आहे. त्याला काय आपण मान्यता दिलेली नव्हती शासनानं. शेतकऱ्यांनी सो वर्गणीतून तो कॅनल खोदला होता. आणि अजून एक फूट 1.5 फूट जर आपण 2 फूट गेलो तर तिथं एक तलाव आहे, त्या तलावात पाणी आलं तर त्या गावाला पूर्ण पाणी होऊन खाली बी 5-6 गावाला त्याचा फायदा होतोय. हां, तर मी उद्या सकाळी मला परवा मंगळवारी माझी आणि कपूर साहेबांची भेट होईल मंत्रालयामध्ये. हां, मला परवा त्यांचा फोन होता. मंगळवारी काही विषयाने संदर्भात माझी त्यांची भेट होतच असते 8-10 दिवसात एकदा. तर हा माझ्या मतदारसंघातला विषय असल्यामुळं आपल्याला ह्याला मान्यता घ्यावी लागेल ना, कारण हे पाणी जर आमच्या खाली आलं नरोटेवाडीला आपल्या, तर तिथून 5-6 गावाला त्याचा फायदा होणार आहे. आज कपूर साहेब अतिरिक्त मुख्य सचिव आहेत, माझे भाऊजी राज्याचे MD आहेत, त्या खात्याचे शिंदे साहेब मंत्री आहेत.
बरोबर आहे तुमचं, तुमचं तुमची मागणी बरोबर आहे मला माहिती.
आपण आता वाहनं सगळी मुंबईला घेऊन चाललोय. हे तर किलो 1.5 किलोमीटरचा बाब आहे साहेब. आपली इच्छाशक्ती असेल तर आपण या गावाला पाणी देऊ शकतो साहेब. सीना माढा प्रकल्प बघितला तुम्ही बबन दादाचा, आपण जमिनीतून पाणी नेलं साहेब, आणि माढा तालुका आज सुजलाम सुफलाम केला.
हो हो.
मग तिथं जर आपण 15-15, 20-20 किलोमीटर बोगदा जर आपण जमिनीतून काढत असेल तर इथं 1 किलोमीटर 1.5 किलोमीटर आहे. पण मुख्यमंत्री घरातले आहेत आपल्या, अतिरिक्त मुख्य सचिव घरातले आहेत, माझे भाऊजी MD आहेत. तर मी उद्या माझी ताकद वापरतो तिथं. याचं काय एखादं एस्टिमेट जरा. हां.
एक मी तुम्हाला सजेशन देतो की म्हणजे आपलं किंवा जे काही कोणी आपले वरिष्ठ असेल त्यांचं किंवा कोणाचं तरी पत्रावर एंडोर्समेंट हे करून खाली पाठवा, म्हणजे त्याप्रमाणे सर्वेक्षण निरीक्षण करून त्याचा अहवाल पाठवतो आम्ही.
हां. हां. बरं, मग मी हां, मी आमदारांच्या
एंडोर्समेंट करून खाली पाठवून द्या.
बरं.
आमच्याकडे व्हॉट्सअपवर तो करून पाठवून द्या आमच्या.
ठीक, मी उद्याच्या उद्या करतो तुम्हाला व्हॉट्सअप.
हो हो.
हां, मुख्यमंत्र्यांची एंडोर्समेंट घेऊन नंबर टाकून करतो तुम्हाला.
करा. Yes yes.
हां, रिमार्क अतिरिक्त मुख्य सचिवांना लावतो आणि परवा बी ते बी तुम्हाला फोन करतील. मी तुमचा नंबर सेव्ह करतो.
हो, ठीक आहे.
हां, okay sir, thank you sir.
दगडू दीनानाथ उमरे, राहणार नरोटेवाडी, तालुका उत्तर सोलापूर. खरे साहेब आले ते त्याने हे केले, पूर्ण पाहणी केली आणि काय ती कोण लोकांच्या अडीअडचणी ही ऐकून घेतल्या. ही परिस्थिती पूर्ण कॅनल झाला तयार, फक्त एक 400-500 फूट खोदाई, एक 2 ते 2.5 फूट खाली खोली न्यावं लागते फक्त.
बरं, कुणाला काळा झालं ते काम हे?
हे लोकवर्गणीतून झालं आहे, पण त्यात आम्हाला आचारसंहिता असल्यामुळे कोणाचीच काय आम्ही समिती घेतलेली नाही.
आता अडचण काय?
आता अडचण म्हणजे शेतकऱ्यांनी अडविलं आहे, बाकीचं काय आमचं पैसे झाल्याशिवाय आम्ही होऊ देत नाही म्हणते ते.
पण ह्याच्या पाणी पुढे जात नाही कशामुळे जात?
ह्याच्या पुढे म्हणजे पुढे चढ आहे ना थोडा, हां, थोडी खोदाई राहिली.
थोडी
किती आहेत पुढे?
6 गाव आहे ते एकूण.
ह्या शेतकरी लोकवर्गणीतून जो कॅनल खोदाई झालेली आहे तर त्याची पाहणी खरे साहेबांच्या समवेत ही शिष्टमंडळ शेतकऱ्यांचं घेऊन आपण खोदाईच्या बाबत चर्चा केलेली आहे. तर खरे साहेब म्हणलेत की बाबा मी मंत्र्यांशी, मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून इंडोर्समेंट घेऊन वर्किंग विभागाला उजनीच्या देतो, भीमा कृष्णा खोरे विभागाला, तर त्याच्यामार्फत हे काम मी करण्यासाठी बांधील आहे असं त्यांनी आपल्याला सगळ्यासमोर वचन दिलेलं आहे.
किती दिवसापासून राहिले काम हे?
हे काम पेंडिंग एक वर्षापासून राहिलेलं आहे आणि शेतकऱ्यांनी सहकार्य केलेलं आहे. राहिलेलं जे उर्वरित पूर्ण काम
कोण आहे हे आमदार, कोण आहे या भागातले?
ह्या यशवंत माने म्हणून आमदार आहेत मोहोळ मतदारसंघाचे.
गेलता का तुम्ही त्यांच्याकडे कधी?
हो, त्यांना भेटलोत आम्ही, ह्याबाबतही बोललोत, पण ते म्हणले बाबा अजून सरकारी नाही, अलिगली आहे, त्यामुळं आम्हाला काय करता येत नाही. ज्यावेळेस गव्हर्नमेंटकडे लिगली होईल त्यावेळेस आम्ही त्याचा पाठपुरावा करू असं त्यांनी सांगितलं आहे. पण त्यांच्याकडे आम्ही ह्याबाबत 2-3 वेळा गेलतो, भेटलो होतो त्यांना.
किती वेळा गेलतो?
तर आता खरे साहेब म्हणतात मी काय तुमचं लगेच काम मार्गी लावतो.
गेले जवळजवळ 4 महिन्यापासून आपण यासाठी प्रयत्न करत होतो की नरोटेवाडी नान्नज आणि नरोटेवाडीच्या माध्यमातून जो एक प्रवाह कॅनल झालेला होता तर तो अर्धवट राहिलेला होता, तर तो पूर्ण करण्यासाठी आम्ही खरे साहेबांच्याकडे 1, 2, 4 वेळा मिटिंग घेतल्या. खरे साहेबांना आम्हाला तिथंच आश्वासन दिलं की हे काम आम्ही पूर्ण करून देणार. मग आज रोजी ह्या ठिकाणी शेतकरी मेळावा लावला आणि शेतकरी मेळावा लावल्यानंतर खरे साहेब वगैरे या ठिकाणी सगळे आले. शेतकरी बांधव जवळपासचे 6-7 गावाचे आलेले लोक आहेत तिथं. त्या लोकांच्या समोर साहेबांनी माननीय भुमरे साहेब तर कोंडेकर साहेब वगैरे यांच्याशी संवाद साधून दीपक कपूर या ठिकाणचे आपले हे आहेत सेक्रेटरी वगैरे या डिपार्टमेंटचे, तर त्यांनी सहकार्य करायचं आश्वासन राजाभाऊ खरे साहेबांना दिलेला आहे आणि राजाभाऊ खरे साहेबांनी एक प्रॉमिस केलेलं आहे, हे काम कुणीही करू द्या अगोदरचं किंवा काय असेल, पण आज आपण हे काम पूर्णत्वास घेऊन जाऊ आणि कमीत कमी 10 ते 12 गावाचा प्रश्न हा या ठिकाणी सुटणार आहे. हागलूर असेल, ओळे असेल, एकरूग असेल, तरडगाव असेल.
आत्ता पाणी कुठपर्यंत येते?
आत्ता पाणी नरोटेवाडीच्या जवळ आलेलं आहे साधारणपणे.
याच्या पाठीमागे पाणी कुठपर्यंत थांबलं होतं किंवा राहते?
एक जास्त नान्नज, कारंबा, वडाळा, गावडी तारपळ हे गाव आता ओलिताखाली.
कुठले गाव खाली आलेत? स्थानिक पुढाऱ्यांनी कुठे ह्याचा काय हातभाई केला नाही का कुठे?
नाही, नाही लावलेलं.
इकड खालच्या बाजूला नाही आहे. नरोटेवाडीपासूनचा जो खालचा भाग आहे तर या ठिकाणी कुठं काम हे झालेलं नाही आहे.
एकंदरीत कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणा किंवा जिल्हा परिषद सदस्य म्हणा, कुठेतरी तुमच्या कामाला आडकाठी आणण्याचा प्रयत्न होतोय किंवा ते दुर्लक्ष जाणून बुजून केल्याचं वाटतंय तुम्हाला?
अशी शक्यता वाटते ना.
होत नाही म्हणजे
हां, अशी साहजिकच आहे नाही. आणि हा आजचा प्रश्न नाही साहेब, हा जवळजवळ आता 30 ते 35 वर्षापासून हा प्रलंबित हे झालेला होता. हे मुळात शिरापूर योजना, पण कसं तरी का होत नाही, पण लोकांनी लोकवर्गणी करून हे काम करण्यासाठी प्रयत्न केला, पण काही ठिकाणी त्यांना अडचणी आल्या. मग आज आता आपल्याला भावी आमदार या उत्तर सोलापूर आणि मोहोळ मतदारसंघामधनं राजाभाऊ खरेने खूप मोठं कार्य केलेलं आहे आणि अनेक ठिकाणी त्यांची आम्ही धडाडी बघतोय, करतोय वगैरे. तर आम्हाला असं खात्री आहे आज की राजाभाऊंच्या माध्यमातून हे काम नक्कीच पूर्णत्वास जाईल.
गोपाळ गवळी नान्नज कॅनलचा लाभधारक आहे. आमच्या शेताजवळ येऊन हा कॅनल थांबलेला आहे. 1 मीटर 1.5 मीटरच या कॅनलची लोकवर्गणीतून केलेल्या कामाची जर खोली केली तर नरोटवाडीच्या ममाण्याच्या शेतातल्या तलावामध्ये हे पाणी पडेल आणि तिथून 10-12 गावांना तर पाणी मिळणारच आहे. पण सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणारे जे हिप्परगा तलाव आहे त्यामध्येही पाणी पडेल आणि वर्षातनं जर 4-5 वेळा या मार्गे पाणी गेलं तर सोलापूरसह उत्तर सोलापूरमधली बरीचशी गावं ओलिताखाली.